भारतातली पक्षीय राजकीय पक्षांची पद्धत आणि अमेरिकेतल्या राजकीय पक्षांची पद्धत यातला एक सगळ्यात मोठा मूळ फरक आपण लक्षात घेतला पाहिजे की भारतामध्ये आपल्याकडे राजकीय पक्ष हे आपल्या पक्षाचे निवडणुकीचे उमेदवार हे सहसा राज्यातील नेते मंडळी एकत्र बसून किंवा दिल्लीत ज्याला हायकमांड म्हटलं जातं त्यांच्या त्यांच्या मान्यतेने उमेदवार नक्की केले जातात आणि मग घोषित केले जातात. अमेरिकेत उलटं आहे. अमेरिकेत तुम्हाला कुठल्याही निवडणुकीला लढवायचं असेल तर उमेदवार म्हणून सुद्धा तुम्हाला प्रथम पक्षामधनं निवडून यावं लागतं आणि पक्षामध्ये त्याकरता मतदान घेतलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ समजा मला एखाद्या Maharashtra तल्या विधानसभेची निवडणूक लढवायची आहे तर त्या विधानसभेच्या निवडणूक मतदारसंघात जेवढे इच्छुक असतील तेवढे सगळे पक्षांतर्गत मतदान करणार आणि पक्षाचे कार्यकर्ते कौल देणार की कुणाला उमेदवारी दिली पाहिजे आणि त्यानंतर मग प्रत्यक्ष तुमची रणांगणातली उमेदवारी ही सुरू होत असते. आज ममदानींच्या न्यूयॉर्कच्या निवडणुकीमध्ये काही लोकांनी प्रश्न केला, आपणही मला प्रश्न केलाय की अल्पसंख्याक असूनही कसे निवडून आले. मुळात आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ममदानींनी आपली प्रचार यंत्रणा ही अतिशय केअरफुली राबवलेली आहे. त्यांनी काय केलं असेल तर स्वतःचा जास्त कुठेही अल्पसंख्याक असा उल्लेख न करता किंवा मूळ भारतीय असाही उल्लेख न करता त्यांनी आपल्याला स्वतःला प्रचारामध्ये दक्षिण आई, दक्षिण आशियाई असं त्यांनी स्वतःला प्रोजेक्ट केलं आणि त्यामुळे काय झालं की अमेरिकेमध्ये दक्षिण आशियातले इतर देशातले जे लोक स्थायिक झालेले आहेत न्यूयॉर्क शहरामध्ये त्यांची सुद्धा मतं ही त्यांना मिळण्यामध्ये मोठा फायदा झाला. त्याच्या अगोदर आपण एक बघितलं पाहिजे की आत्ता ममदानींची निवडणूक असेल किंवा दोन तीन राज्यांमधनं ज्याला इथे आपण राज्यपाल म्हणतो, अमेरिकेत गव्हर्नर म्हटलं जातं, तर इथे एक मूळ फरक असा आहे की अमेरिकेतला गव्हर्नर हा अतिशय पॉवरफुल असतो, त्याला आर्थिक अधिकार असतात. म्हणजे थोडक्यात आपल्याकडे भारतामध्ये राज्याच्या जे मुख्यमंत्री असतात त्यांना जवळ जी जवळपास पॉवर असते ती जवळपास तेवढीच पॉवर ही इथल्या राज्यपालांना असते आणि त्यामुळे राज्यपाल पदाचे राज्यपाल पद हे आपल्याकडे राष्ट्रपती नेमतात, अमेरिकेमध्ये राज्यपालही निवडून राज्यपालालाही निवडून यावं लागतं मतदानातनं. यावेळेला काय झालंय की एक दोन राज्याचे गव्हर्नर हे पूर्वी रिपब्लिकन पक्षाचे होते, ती आता डेमोक्रॅट पक्षाने ते पद आपल्याकडे खेचून आणलेले आहे. स्थानिक पातळीवर सुद्धा महापौर असेल किंवा म्युन्सिपल कौन्सिलच्या जे इथे इलेक्शन झाल्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डेमोक्रॅटिक पक्षाचे लोक निवडून आलेत, रिपब्लिकनचा पराभव झाला. याचं एक प्रमुख कारण आपण लक्षात घेतलं पाहिजे की अमेरिकेमध्ये सरकारी खर्च जो असतो त्या सरकारी खर्चाला वरिष्ठ सभागृह म्हणजे सेन ज्याला सेनेट म्हणतात किंवा आपल्याकडे राज्यसभा म्हणतात, तर त्या सेनेटची मान्यता मिळाल्याशिवाय सरकारी केंद्रीय सरकारी खात्यांना आपले पैसे मिळत नाहीत. ते मंजूर होण्याकरता त्यांच्या सभागृहामध्ये साठ खासदारांची आवश्यकता असते, साठ मतांची. पण अजून काय झालेलं की रिपब्लिकनना तो साठाचा आकडा गाठता येत नाही. दुसरा गमतीचा भाग असा की विरोधी पक्षाचे तुम्ही असलात तरी या खर्चाच्या मंजुरी विधेयकाला तुम्ही सरकारच्या बाजूनी मतदान करू शकता, सरकारच्या आणि त्याकरता तुमचं खासदारकी जात नाही. पण आता काय झालेलं आहे की वातावरण वेगळं दिसल्यामुळे डेमोक्रॅटिक पक्षाचे खासदार अजिबात फुटायला तयार नाही आहेत आणि त्यामुळे ज्याला शटडाऊन म्हटलं जातं, जे आपल्याकडे अनपेक्षित आहे की अमेरिकेत शटडाऊन झालेले आहे, म्हणजे सरकारचं अत्यावश्यक सेवा ज्या आहेत, सीमा सुरक्षा असतील किंवा लष्कर असेल, वैद्यकीय सेवा असतील, अशा जर सेवा सोडल्या तर बाकी सगळ्या सरकारी केंद्रीय सरकारी खात्यांमधनं कामकाज बंद झालेलं आहे आणि दीड महिना झाला आता ते टिकलंय. गेले जवळपास दीड महिना केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना पगार मिळालेले नाहीत आणि या पगार न मिळाल्यामुळे जवळपास अठरा ते वीस टक्के केंद्रीय कर्मचारी एकंदर अमेरिकेच्या लोकसंख्येचे आहेत, त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी असा अर्थ इथला लावला जातोय राजकीय विश्लेषकांमध्ये किंवा वर्तमानपत्रात ज्या काही बातम्या येत आहेत तर असा अर्थ लावला जातोय की या सगळ्या लोकांनी आणि त्यांच्या कुटुंबाने सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध मतदान केलेलं आहे. आता ममदानींचं एका गोष्टीचं मला आठवण होते की इंग्लंडमध्ये ज्या वेळेला ऋषी सुनक पंतप्रधान झाले तेव्हा भारतातल्या वर्तमानपत्रांमधनंही खूप चर्चा झालेली होती, भारतात प्रसारमाध्यमांनी तो ते खूप बातम्या दाखवल्या होत्या. तसंच आता ममदानींचं सुरू झालं, याचं कारण ते एक मूळचे भारतीय आहेत. पण दुसरं एक लक्षात घेतलं पाहिजे गमतीदार भाग, मुंबई आणि न्यूयॉर्क या शहरामध्ये बरीच साम्यता आहे. म्हणजे अमेरिकेत तुम्हाला इतर शहरा गावामध्ये रस्त्याला माणूस दिसत नाही, फक्त मोटारी दिसतात. पण न्यूयॉर्कमध्ये तुम्ही न्यूयॉर्कमध्ये जर डाऊनटाऊन भागात फिरलात तर नरिमन पॉईंटला मुंबईच्या फिरल्यासारखं होतं, माणसंच माणसं ऑफिसला जाणारी. दुसरं एक असं आहे की न्यूयॉर्क शहरामधली भाडी ही सर्वसामान्य नोकरदाराला परवडणारी नाहीये आणि त्यामुळे बरेचसे लोक जसे मुंबईमध्ये कसारा किंवा विरारकडनं लोकलनी येतात दीड दीड तास प्रवास करून, तसेच न्यूयॉर्कच्या बाजूच्या पेन्सिल्व्हेनिया असेल, न्यू जर्सी असेल या राज्यातनं दररोज नोकरदारी मंडळी ही ऑफिसला काम करायला न्यूयॉर्कला येतात. आणि हे सगळ्यात बरोबर हेरलं ममदानींनी आणि त्यांनी पहिलं जाहीर काय केलं तर भाडे वाढ जी असते, म्हणजे एक प्रकारे जी भाडी तुम्ही घेणार आहात त्याच्यावर आता एका विशिष्ट पद्धतीचं नियंत्रण मी आणणार आहे असं त्यांनी जाहीरनाम्यामध्ये दिलं. दुसरं त्यांनी एक असं केलं की अमेरिकेत बस प्रवास आहे हा सर्वसामान्य न्यूयॉर्कमध्ये उतरल्यानंतर तुम्ही मेट्रोतनं उतरला, ट्रेनने उतरलात, परत बस पकडावी लागते, तर प्रत्येक गोष्टीचा खर्च वाढत जातो. तर त्यांनी असं सांगितलं की मला जर निवडून दिलं तर मी बससुद्धा बस सेवा अंतर्गत न्यूयॉर्क शहरामधली ही स्वस्तामध्ये करीन. तिसरा एक आकर्षक भाग जो नोकरदारी वर्गाला त्यांनी केला की सर्वसामान्य माणसाला भावलेला म्हणजे की श्रीमंतांवरचा टॅक्स मी अधिक वाढवीन आणि तो जो टॅक्स वाढत्या पैशामधनं मी महागाई कमी करायचा प्रयत्न करीन, अशा तऱ्हेचे मुद्दे त्यांनी घेतले. म्हणजे त्यांनी एकूण जर बघितलं तर सर्वसामान्य माणसाला अपील होणारे असे सगळे मुद्दे घेतले. सर्वसामान्य माणसाला अगदी जे जिव्हाळ्याचे वाटतात ते मुद्दे निवडणूक घेतले. आणि सगळ्यात शेवट की मात म्हणजे आपण ज्याला मराठीत मातृप्रेम म्हणतो, प्रसिद्ध फिल्म निर्मात्या मीरा नायर यांचे ते चिरंजीव आहेत, त्यांनी अतिशय आकर्षक अशा सामान्य माणसाला भावणाऱ्या छोट्या छोट्या जाहिराती काढल्या आणि त्या जाहिरातीचाही परिणाम झालेला आहे. या सगळ्याचा विचार करता लोकांनी ममदानींना विजयी केलेले आहे. पूर्वी कसं होतं की ट्रम्प यांच्या राष्ट्र राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये न्यूयॉर्कच्या किंवा नॉर्थ ईस्ट भाग जो म्हटला जातो अमेरिकेतला, तिथे स्पॅनिश भाषा बोलणाऱ्या लोकांचंही बऱ्याच प्रमाणात लोकसंख्या आहे. आश्चर्य म्हणजे या वेळेला असा अर्थ लावला जातोय की त्यातील काही मतदारांनी सुद्धा मतं ममदानींना दिलेली आहेत. आता याच्यामध्ये एक त्यांच्यावर टीका होती की ते रॅडिकल आहेत, ते अल्पसंख्याकाचे आहेत, ते करू शकतील का, एक भाग झाला. दुसरं असा असाही अर्थ लावला जातोय की त्यांना अनुभव नाही तर ते यशस्वी होतील का. हे खरं आहे की त्यांनी इतकी आश्वासनं दिलेली आहेत की आता ते किती त्यामध्ये पाळू शकतात हे एक जानेवारीला ते शपथ घेतील, त्यानंतरच्या कालांतराने ते दिसून येईल. कारण इतकंही अमेरिकेत हे सगळं डाव्या डावी नाही म्हटलं तरी एक समाजवादी पद्धतीची विचारसरणी त्यांनी अमेरिकेमध्ये, त्याला भांडवलशाही शेत भांडवलशाही देश म्हटला जातो, त्यामध्ये आणण्याचा प्रयत्न या ममदानींनी केलेला आहे. माझ्या दृष्टीने आज मी या ठिकाणी काही काँग्रेसचा प्रवक्ता म्हणून बोलत नाही, पण तरीसुद्धा माझ्या पक्षाने हे खरोखर या गोष्टी काही विचारात घेतल्या पाहिजेत की सर्वसामान्य माणसाला भेडसावणारे प्रश्न प्रचारामध्ये स सकारात्मक प्रगतीचा, ज्याला इंग्लिशमध्ये प्रोग्रेसिव्ह ॲटिट्यूड म्हणतात, तसे निर्णय जर जाहीरनाम्यात घेतले तर सर्वसामान्य माणूस ते स्वीकारतो, हे अमेरिकेच्या निवडणुकीने आत्ता सिद्ध झालेलं आहे. धन्यवाद.